अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यात आगामी लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तर खासदार नाईक निंबाळकर यांनी आणि माढा करमाळा विधानसभेचे आमदार असलेले शिंदे बंधू यांच्यात मागील काही दिवसात अतिशय जवळीक निर्माण झाली आहे. खासदार निंबाळकर यांना दोन लाखाचे लीड देणार असल्याचं देखील आमदार बबनराव शिंदे यांनी म्हटलंय. अशातच आता भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी माढा मतदारसंघात आजपासून बैठक घेत आहेत. आज माण खटाव तालुक्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधताना बावनकुळे यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे भरभरून कौतुक केले. पुढील लोकसभा निवडणुकीत निंबाळकर हेच उमेदवार असतील असं संकेतच बावनकुळे यांनी आपल्या भाषणातून दिले आहेत.
पूर्ण महाराष्ट्राने फलटणची ऊर्जा घेतली आहे आणि फलटणची ऊर्जा तर तुम्हाला माहिती आहे की एकदा इथून ऊर्जा निघाली की संपूर्ण Maharashtra ढवळून निघतो आणि त्यामुळे मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. या व्यासपीठावर उपस्थित आमचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदमजी, चेतनसिंग सावंतजी, मी बत्तीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं काम करतो, वयाच्या विसाव्या वर्षापासून. मी अनेक खासदार आमदार बघितले, पण आपले खासदार रणजितसिंग निंबाळकर पाटील पहिल्या वेळी आम्हालाही वाटलं होतं की रणजितसिंग निंबाळकर पाटील शून्यातून विश्व उभं करू शकतील काय, कारण आम्ही नितीनजी, देवेंद्रजी, मी नागपुरातनं येतो, आम्ही तिघे नागपुरातनं विकास आम्ही बघतो, पक्ष हा विकासाकडेच चालतो. पण मला अभिमान आहे की माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वामध्ये Maharashtra तल्या आणि देशातल्या पहिल्या दहा खासदारामध्ये सर्वात जास्त योजना आणणारा खासदार म्हणजे कोण आहे? जोरा हात वर करून सांगा, हात वर करून, कोण आहे? सर्वात जास्त रस्ते बांधणारा खासदार, सर्वात जास्त रेल्वे आणणारा खासदार आणि मोदीजींच्या दहा वर्षाच्या सर्वात जास्त योजना या फलटण लोकसभेमध्ये आणणारा खासदार म्हणजे आणि एकच दादा. जर जोरान सांगा ना बाबा, जरा ऊर्जा आणा जरा. काय म्हटलं तू मगाशी? लोक काय काय नारे लावतात, मग तुम्ही जरा जोरात जरा दोन्ही. कोणीतरी म्हटलं बरं रणजित दादाला खासदार बनवा, तुम्हाला काय वाटतंय? दोन्ही हात वर करून सांगा. तिकडे मागे महिला, आमच्या महिला बहिणी काय म्हणतात? म्हणजे टीव्ही वाले देखलो, कॅमेरावाले. अच्छा, परमनंट का? आणि दोन हजार एकोणतीस ला महिला आल्यावर काय करायचं? अच्छा, वहिनी साहेब तयार आहे. काय जादू केली हो, अशी जादू आम्हालाही करता आली नाही. मला अभिमान आहे, एक मर्द मराठा सारखा एक मस्त मर्द मराठा खासदार आमचा रणजित दादा आज संपूर्ण मतदारसंघाच्या शेवटच्या व्यक्तीच्या विकासाकरता काम करताय आणि अत्यंत ताठरमान्य करताय. प्रत्येक प्रश्न लोकसभेमध्ये मोदीजीकडे, अमितभाईकडे, आमच्या सरकारमध्ये असं कुठलंही मंत्रालय नाही की माननीय निंबाळकरजींनी त्या मंत्रालयाचं काम आपल्या फलटणमध्ये केलं नाही. मी मनापासून राज्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्याकरता आलो आहे. मी बावीस वर्षापासून विधिमंडळात आहे, विधानमंडळामध्ये मी काम करतो, बावीस वर्षापासून आमदार म्हणून काम करतो आहे. पण बघा, जयकुमार गोरे जेव्हा विधिमंडळात आले, मी पहिले पाच वर्ष जेव्हा दोन हजार चार ते नऊ विधिमंडळात होतो, पहिले पाच वर्ष, पहिले पाच वर्षातले चार वर्ष असेच जातात, पण हे महाकलाकार आहेत, हे पहिल्याच वर्षी डाका टाकायला लागले. म्हणजे डाकू नाही म्हणत त्यांना मी, डाका कोणाच्या घरात नाही टाकला, मंत्रालयाच्या सात मजल्याच्या बिल्डिंग मधनं Maharashtra च्या मंत्रालयाची सात मजल्याची बिल्डिंग संपूर्ण डिपार्टमेंटमधनं आणि Maharashtra च्या विधानमंडळाच्या गोल इमारतीमधनं जेव्हा अत्यंत चांगले आमदार म्हणून मला देवेंद्रजींनी सर्वे करायला सांगितला, मी अभिमानाने सांगतो Maharashtra तल्या पहिल्या पंचवीस आमदारामध्ये जयकुमार गोरे सारखा एक आमदार. आता काही लोक वाट बघताय, जयकुमार कशाची वाट बघताय? इथं लिहिलं असेल तर लेट होऊ शकते, रोखू नाही शकत. इथे लिहिलं असेल तर जीवनात लेट होऊ शकते, रोखू शकते कोणी? कुणाला रोखू शकतो का आपण? मग चिंता करू नका. माननीय प्रशांत परिचारकजी, मुरली अण्णा मोहोळजी, विक्रांत पाटीलजी, डॉक्टर दिलीप येळगावकरजी, मकरंद देशपांडेजी, सोमनाथ भोसलेजी, सचिन कांबळेजी, नवनाथ पडळकरजी, अनुप मोरेजी, निवेदिता एकबोटेजी, सुदर्शन पाटसकरजी, उषा राऊतजी, सुशांत निंबाळकरजी, प्रशांत भोसलेजी, राजकुमार पाटीलजी, हरिभक्त परायण ढेकळे महाराजजी, हरिभक्त परायण जाधव महाराजजी, उपस्थित सर्व पदाधिकारी बंधू भगिनी, खरं तर मी जनसंवाद करतो आहे. ही माझी एक्केचाळीसवी लोकसभा आहे. पुढच्या पाच तारखेपर्यंत संपूर्ण Maharashtra च्या लोकसभा पूर्ण होणार आहे. हे करताना मी एक्केचाळीसव्या लोकसभेमध्ये छत्रपती शिवरायाला नमन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर या ठिकाणी ही यात्रा संपवली. आज बघा, मी या संपूर्ण लोकसभेच्या प्रवासामध्ये सत्तेचाळीस हजार चारशे बारा लोकांशी बोललो. नंदुरबारच्या आदिवासी भागातल्या लोकांशी बोललो, पालघरमधल्या आदिवासी भागात जाऊन बोललो, चांद्यापासून बांद्यापर्यंत संपूर्ण मतदारसंघात मी फिरलो, सत्तेचाळीस हजार चारशे बारा लोकांशी बोललो. बघा काय म्हणतात लोक. महाविकास आघाडीच्या नेत्याला जर वाटतं तर माझ्याकडला कॅमेरा घेऊन जा, ज्या कॅमेरामध्ये जनतेने संवाद केलाय. सत्तेचाळीस हजार चारशे बारा मध्ये ताई फक्त सोळा लोक सोडले तर सर्वांनी, म्हणजे मुंगफल्लीच्या दाना विकणारी एक छोट्याशा घरातली राहणारी एक वृद्ध महिला, भाजीपाला विकणारे, पाणीपुरी विकणारा गरीब, त्या गरीबातला श्रीमंताच्या श्रीमंतातला मध्यमवर्गीय व्यक्ती सांगतो, सत्तेचाळीस हजार चारशे बारा पैकी निंबाळकरजी सोळा लोक सोडले तर सर्वांनी प्रधानमंत्री मोदीजीच होतील दोन हजार चोवीस मध्ये असं समर्थन या ठिकाणी दिलं. आणि आज बघा, मी जेव्हा छत्रपती शिवरायासमोर नमस्कार नतमस्तक होऊन निघालो तेव्हा मी आठशे तेरा लोकांना भेटलो.
माझ्याकडे मॉनिटरमध्ये आठशे तेरा लोकांना मी भेटत भेटत आलो, तुमच्या सोडून बाकी आठशे तेरा लोकांना भेटलो. त्या आठशे तेरा पैकी मग एक फळ विक्रेता रियान इमानदार होता, इनामदार होता. एक लॉक विकणा विकणारा लखन कासार होता. मला मुस्लिम समाजाचा तर आभारच मानलं पाहिजे. आज मुस्लिम बांधवांनी छत्रपती शिवरायासमोर जेव्हा मी हार टाकत होतो तेव्हा हार टाकता टाकता जेव्हा खाली उचललो तेव्हा दीडशे मुस्लिम परिवार एकत्र येऊन मला प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी फोटो माझ्या हातात दिली. खऱ्या अर्थाने ही देशभक्तीचं लक्षण, हे राष्ट्रभक्तीचं लक्षण आज फलटणमध्ये पाहायला मिळालं. आपलं आराध्य दैवत प्रभू रामचंद्राचं दर्शन करण्याचा त्या करण्याकरता त्यांनी मला फोटो दिला. मी त्या सर्व मुस्लिम बांधवांचं भारतीय जनता पार्टीतर्फे हृदयातून स्वागत करतो, मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्व मुस्लिम परिवारांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पुढे मी गेलो, जैन समाजाचे सारे दीडशे दोनशे लोक भेटले, त्यांनी मोदीजींना समर्थन केलं. धनगर समाजाच्या लोकांनी येळकोट येळकोट जय मल्हार करत करत माननीय मोदीजींना समर्थन दिलं. एक बोरं विकणारी महिला होती, तिचं नाव अरुणा इंगळे आहे, ती बोरं विकत होती. तिला विचारलं देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे, तिने म्हटलं प्रधानमंत्री मोदीजीच पाहिजे, प्रधानमंत्री मोदीजीच पाहिजे. पेरू विकणारी महिला भेटली, भालेराव ताई तिचं नाव आहे, तिला विचारलं की प्रधानमंत्री कोण पाहिजे, तिला काही माहिती नाही. तिने सांगितलं प्रधानमंत्री मोदीजीच पाहिजे आहे. संजय किराणा स्टोअरमध्ये गेलो तर संजयजी भेटले, त्यांनी सांगितलं प्रधानमंत्री मोदीजी पाहिजे आहे. सुकुमार जोशीजी म्हटले विशाल एजन्सीवाले, मोदीजी पाहिजे. निकिता मोबाईल शॉपमध्ये समृद्धीताई भेटली, तिने सांगितलं मोदीजी पाहिजे. मनाली ड्रेसमध्ये वसंत कुमार भेटले, मनीष मेडिकलचे मनीष जोशी भेटले, सुपर शू पॅलेसचे रिजवान शेख भेटले, कमल अडकेताई भेटल्या, सामान्य महिला रस्त्याने चालता चालता फलटण व्यापारी संघटले असीम मनेरजी भेटले. आठशे तेरा लोक भेटले. आठशे तेराही नाव माझ्याकडे आहे. बघा, आठशे तेरा पैकी आठशे तेराही लोकांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच व्हावे, देशाचे पंतप्रधान मोदीजीच व्हावे असं म्हटलं. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आमदार आणि खासदार बोलले आहेत, मी जास्त वेळ घेणार नाही. मला त्या ठिकाणी नंदुरबारमध्ये अनुभव सांगतो. नंदुरबारमध्ये एक आदिवासी भागामध्ये मी जेव्हा गेलो तिथे एक अठरा वर्षाचा तरुण मुलगा होता, तो पाणीपुरी विकत होता. त्याला विचारलं की बेटा देशाचं पंतप्रधान कोण झालं पाहिजे, त्यांनी म्हटलं देशाचं पंतप्रधान मोदी झाले पाहिजे. मला वाटलं दुपट्टा बघून बघितलं असाल, हा दुपट्टा बघून बघितलं असं बघी म्हटलं असं वाटलं, हा दुपट्टा बघून त्यांनी म्हटलं असं वाटलं, पण त्याला विचारलं कारण काय, त्या अठरा वर्षाचा तरुण म्हणतो, मी माझ्या डोळ्यांनी भारताचा तिरंगा चंद्रावर फडकताना बघितला आहे, म्हणून मी मोदीजीला मत देईल, म्हणून मी भाजपाला मत देईल. कोणी कोणी बघितला मित्रांनो चंद्रावर तिरंगा झेंडा? भाजपाचा तिरंगा झेंडा, तिरंगा झेंडा कोणी बघितला? देशाचा देशाचा तिरंगा झेंडा कोणी बघितला? सांगा जरा हातवर करून. चंद्रावर तिरंगा झेंडा फडकलाय, फडकला की नाही? जरा जोरात सांगा ना, भूक लागली का? जोरात सांगा दोन्ही हातवर करून. आपल्या देशाच्या शास्त्रज्ञांनी, इस्रोच्या शास्त्रज्ञांनी मोदीजीच्या नेतृत्वामध्ये बघा, आज देशामध्ये जगातल्या साऱ्या देशांनी प्रयत्न केले, जपाननी केले, अमेरिकेने केले, सर्व देशांनी प्रयत्न केले, कोणत्याही देशाने चंद्रावर त्यांचा झेंडा फडकवला नाही. पण मोदीजीच्या नेतृत्वात आपल्या देशाच्या शास्त्रज्ञांनी चंद्रावर तिरंगा झेंडा भारताने डौलाने फडकलेला आहे बंधूंनो. म्हणून तो अठरा वर्षाचा पोरगा म्हणतो मोदीजीला मत देईल. पुढे आम्ही गेलो, एक चौदा वर्षाचा तरुण भेटला. मला वाटलं त्याचं मतदान आहे, तो धष्टपुष्ट होता. त्याला विचारलं तू कोणाला मतदान करणार आहे? त्यांनी सांगितलं मी मोदीजीला मतदान करणार आहे. पण भाऊ, त्यांनी म्हटलं काका, त्याच्या भाषेत माझ्याकडे रील आहे, त्यांनी म्हटलं काका मी आत्ता चौदा वर्षाचा आहे, माझं मत नाहीये, माझं मत नाहीये. पण त्याला विचारलं बेटा तुझं मत आल्यावर तू काय करणार? तो चौदा वर्षाचा तरुण म्हणतो आहे, ज्याचं मत नाही तो माझं अठरा वर्षावर जेव्हा माझं मत येईल तेव्हा मी आयुष्यभर कमळालाच मतदान करील जोपर्यंत माझं मतदान आहे. मी त्याला कारण विचारलं, त्यांनी काय म्हणावं? त्यांनी म्हटलं मी पासष्ट वर्षापासून बघतोय, मला ते इतिहास माहीत झालाय. चौदा वर्षाचा पोरगा म्हणतो मला इतिहास पाहिला, पासष्ट वर्ष झाले या काँग्रेस पार्टीने, माननीय शरद पवार साहेब काँग्रेस पार्टीत तुम्ही होते, तुमच्या सरकारने अशी कलम लावली तीनशे सत्तरची, काश्मीर पासून कन्याकुमारी वेगळा केला, काश्मीरमध्ये दोन प्रधान, दोन विधान, दोन निशान, तीनशे सत्तर कलम लावून कन्याकुमारी पासून काश्मीर वेगळं केलं. काश्मीर तर भारतात होता, पण विधान वेगळं, प्रधान वेगळा, निशान वेगळं. भारताचा तिरंगा ध्वज काश्मीरला फडकत नव्हता. अयोध्येच्या रामलल्लाचं दर्शन शांतपणे करण्यासाठी आमच्या आमदार आणि खासदारांनी तुम्हाला साथ दिली आहे. चला जाऊन दर्शनाला चलाचा का नाही? जाधव महाराज जायचं ना, जायचं ना सर्वांनी?
मी तुम्हाला विनंती करतो की माननीय रणजित रणजितजी, माननीय निंबाळकरजी, माननीय गोरेजी, आमचं सर्व व्यासपीठ, एक कमळाला तुम्ही मत दिलाय आणि तुम्ही आयुष्यभर कमळाला मत द्या. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, जेव्हा देशाला शंभर वर्ष पूर्ण होतील, स्वातंत्र्याचे शंभर वर्ष पूर्ण होतील, दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आपण असू नसू मला माहिती नाही, कोण असणार कोण नसणार, परमेश्वर निर्णय घेतो जन्म मृत्यूचा, कोण असणार कोण असणार माहिती नाही, पण दोन हजार सत्तेचाळीस ची पिढी जी येईल ती पिढी तुम्हाला धन्यवाद देईल. ती पिढी म्हणेल, मोदीजीला तुम्ही मत दिलं म्हणून माझा भारत जगातला सर्वोत्तम भारत आहे, मोदीजीला तुम्ही मत दिलं म्हणून माझा जीव सुरक्षित आहे. अठरा वर्षाचा पोरगा दोन हजार सत्तेचाळीसला तुम्हाला सांगेल की माझा देश सुरक्षित झाला, तुम्ही कमळाला मत दिलं होतं, मोदीजीला मत दिलं होतं. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, जेव्हा केव्हा निवडणूक येईल, जेव्हा केव्हा मतदान होईल, तेव्हा त्या मतदानाचं जे महायज्ञ होईल, मतदान हे दान नाही आहे. निंबाळकर पाटलांनी, निंबाळकर राजेंनी तुमचं मत दान म्हणून घेतलं नाही आहे, जयकुमारनी दान म्हणून घेतलं नाही, भारतीय जनता पार्टीनी मत कर्ज म्हणून घेतलं आहे. आणि मला अभिमान आहे की निंबाळकरांनी, आपल्या खासदार निंबाळकरांनी तुमचं मत कर्ज म्हणून घेतलं होतं. त्यांनी इमानदारीनं पाच वर्ष तुमच्या मताचं कर्ज व्याजासहित परत करण्याचं काम निंबाळकरांनी आणि जयकुमार गोरेंनी केलं आहे. मी तुम्हाला पुन्हा विनंती करेल, जेव्हा निवडणुकीची मशीन येईल, मला काल परवा शेवटचं सांगतो, मला आश्चर्य वाटते, सकाळी नऊ वाजता चालू होते एक पोपट. कोण चालू होते? नाही म्हणजे मी नाही म्हटलं कोणाचं काही. मोदीजीला हरवण्याकरता अठ्ठावीस पार्ट्या एकत्र आल्या. किती पार्ट्या एक आल्या? अठ्ठावीस पार्ट्या आल्या. मुंबईमध्ये आल्या. मुंबईमध्ये कुठल्या हॉटेलमध्ये थांबल्या? तो माहिती आहे कुठल्या हॉटेलमध्ये थांबल्या होत्या? नाही नाही त्याला माहित नाही, विचारायचं बरोबर आहे म्हणणं. कुठल्या हॉटेलमध्ये होत्या? व्यासपीठावर कोणाला माहिती आहे का? हा, अरे कोणा म्हटलं आत्ता बरोबर शब्द आला. हा, इकडे तुम्ही इकडे टाळ्या वाजवा यांच्या करता, या यांना माहिती आहे. अरे भाऊ इकडे या तुम्ही, स्वागत करा यांचं. अहो निंबाळकर पाटील स्वागत करा यांचं. अहो त्यांना त्या हाडाला स्वागत करा. अरे ते कावद्या निंबाळकर कोणी राहू त्यांना माहिती आहे ना, मोदीजीला हरवण्याकरता पार्ट्या एक आल्या. कुठं आल्या? इकडे कुठं आल्या? हयात हॉटेल, हॉटेल हयात मध्ये आल्या आणि दोन दिवस राहिल्या अठ्ठावीस पार्ट्या. अमता ममता समता सोनिया गांधीजी, राहुल गांधीजी, उद्धव ठाकरे, शरद पवारजी सारे लोक राहिले दोन दिवस हयात हॉटेलमध्ये राहिले. आणि काय खाल्लं? काय खाल्लं? हा अरे त्याला पुढेही माहित आहे, त्याला पुन्हा टाका लागेल आता डबल. बिर्याणी खाल्ली. आता बिर्याणी खाल्ल्याला का ऑब्जेक्शन नाही आपलं, बिर्याणी खाल्ली पाहिजे, काही म्हणणं नाही. कोणाला ज्याला वाटते त्यांनी बिर्याणी खाल्ली पाहिजे. दोन दिवस राहिले, बिर्याणी खाल्ली आणि बाहेर आले, मुठा हातात पकडून शपथ घेतली. अशा मुठा आवडल्या, सर्व टीव्ही दाखवल्या, टीव्ही नाईन दाखवल्या, एबीपी माझाने दाखवल्या, हे दाखवून राहिले आता आपल्याला दाखवून राहिले, त्याचा काही दोष नाही बिचाराचा दाखवण्याचा. असे हात वरकून सांगितलं, आम्ही मोदीजींचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार चोवीस मध्ये आम्ही निंबाळकर आणि मोदींचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही, अशी शपथ घेतली. बंधूंनो, मी त्या अठ्ठावीस पार्ट्याला या फलटणच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चौकात बोलवतो त्यांना इकडे, आणि त्यांना सांगा, मोदीजीला तुम्ही हरवणार आहे का? तुम्ही मोदीजीला हरू देणार आहे का? तुम्ही निंबाळकरांना हरू देणार आहे का? मग त्या अठ्ठावीस पार्ट्याचं काय करायचं? अठ्ठावीस पार्ट्याचं काय करायचं? हा, त्या अठ्ठावीस पार्ट्याच्या जेव्हा तुमच्याकडे येतील फलटणमध्ये आणि ती मशीन येईल, त्या मशीनला एवढ्या जोराने बटन दाबा, फक्त मशीनची बटन तोडू नका, तर निंबाळकराचं नुकसान होईल. एवढ्या जोराने बटन दाबा की चारशे चाळीस व्होल्टचा करंट लागला पाहिजे. किती व्होल्टचा करंट दाबा मशीनवर ना? किती व्होल्टचा? चारशे चाळीस व्होल्टचा करंट लागला पाहिजे. आणि चारशे चाळीसचा करंट लागल्यावर काय होते माणसाचं? कोळसा झाल्याशिवाय.